जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल EDITOR SOHAN एका नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती न्यू असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्या इन्स्टा देखील फॉलो केले फॉलो घ्या, I D साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, विचारायला होता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आम्ही मित्र पण असे कमावलेत की घरचे पण म्हणतात, हा जा.
मित्रांनो, जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला बीटमार्क आणि एक शेक इफेक्ट दिलेले आहे दोन प्रिसेट, ते जस्ट तुम्ही alight motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. ते इम्पोर्ट केल्याच्या नंतर बीटमार्कला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. मी एक तुम्हाला इथं सर्व लिरिक्स टाईपच करून दिलेले आहेत आणि इथं पी एन जी एक ॲड करून दिलेलं आहे. प्लस सोर्स सगळ्यात सुरुवातीला यायचं आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. कोणता एक फोटो घ्यायचा आहे बॅकग्राऊंडला, ते जस्ट सहा पॉईंट बारापर्यंत येऊन थ्री डॉटवरती क्लिक फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. त्याला लॉंग प्रेस करून पूर्णपणे ऑडिओच्या वरती घ्यायचा आहे. त्या आता फोटोवर क्लिक करायचं आहे. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन ह्याची अल्फा ऑपॅसिटी तीस ते वीस पर्सेंट ठेवायची आहे. मी तो पंचवीस सव्वीस ठेवतो. तर मित्रांनो, इथे एक व्हिडिओ आहे, तो मी शेक इफेक्टमध्ये दिलेला आहे. जस्ट ह्या पी एन जीना इफेक्ट कसा पेस्ट करण्याआधी बॅक यायचा आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला हा इथला व्हिडिओ, या व्हिडिओवर क्लिक करा. हे जी ऑडिओ झिरो करा असली तर, नाहीतर झिरोच असेल. इथनं या ऑप्शनचा यूज करून कॉपी लेअर करा. बॅक यायचं आहे बीटमार्क प्रोजेक्टला आणि सहा पॉईंट बाराच्या तिथे येऊन इथं पेस्ट लेअर करायचे आहे आणि हा पी एन जी वर घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. जस्ट मित्रांनो, इथं सगळ्यात पहिल्या पी एन जीला यायचं आहे, ह्याच्यावर क्लिक करा. इथं मित्रांनो सगळे इफेक्ट आहेत, तर मी हाईड करून दिलेले आहेत, त्याला अनहाईड करायचं आहे. तुम्ही हे इफेक्ट बंद आहेत आणि इथं अनहाईड करतो नाही, तुम्हाला शेक इफेक्टमध्ये पण हे इफेक्ट भेटून जाते. इथं आहे शेक इफेक्टमध्ये आला पहिलीच लेअर, इथं आल्यावर अनहाईड आहे ते इफेक्ट हाईड करायचे, तेच मी तिथं दिलेले आहेत. जसे मित्रांनो कसं पेस्ट करायला सांगतो, पहिले ह्याला कॉपी करायचं आहे. इथं आम्ही मित्र पण असे कमवलेत की, आणि वरच्या इमोजीचा कॉपी करायचं नाही, फक्त इथं जेवढ्या काही इथं खालच्या लिरिक्स असतील इमोजी सोडून त्या फक्त ह्या लिरिक्सला हा चार चार लिरिक्सला हा इफेक्ट पेस्ट करायचा फक्त लिरिक्सला. आणि नंतर इमोजीचा वेगळा वरचा इफेक्ट आहे तो कॉपी करा, तो पण अनहाईड असेल तर हाईड असेल तर अनहाईड करा आणि फक्त वरच्या पी एन जींनाच हा इफेक्ट पेस्ट करा, जस्ट वरच्या पी एन जींना फक्त.
इथं बघू शकता मी वरच्या पी एन जी सगळ्यांना केलेला आहे आणि इथं पी एन जी आपल्याला ला इथं आहे. आणि हा इफेक्ट मित्रांनो जरा हँग मारतो मोबाईल. तर जस्ट मित्रांनो स्टार्टला यायचं आहे, ह्याच्या व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झालेला आहे. ह्याच्यावर तुम्ही इन्स्टा देखील यूट्यूबचे देखील सिम्बॉल घालू शकता. जस्ट शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, व्हिडिओ सेवन ट्वेंटी पिक्सल ठेवून सेवन ट्वेंटीमध्ये देखील तुम्ही एक्सपोर्ट करू शकता. जस्ट एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल, हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा. त्या चॅनलवरती न्यू असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.